बरेच जण असं म्हणतात की म्युच्युअल फंडमध्ये जर मी पैसे इन्व्हेस्ट केलो तर माझे पैसे बुडतील का, काही चान्सेस आहेत का माझे पैसे बुडण्याचे? मी म्हणतो 100% चान्सेस आहेत तुमचे पैसे बुडण्याचे. पण कधी? ज्या वेळेला तुमच्या दैनंदिन जीवनात दिसणाऱ्या कंपन्या जसं की HDFC bank आहे, ICICI आहे, TCS, Infosys, Reliance, Adani किंवा जे काही आपल्या भारतातल्या टॉपच्या मार्केटमध्ये लिस्टेड कंपन्या आहेत, ते ज्या वेळेला सर्व कंपन्या बुडतील तुमचे पैसे त्यावेळेला बुडणार आहेत. आणि तुम्हीच सांगा की या कंपन्या बुडण्याचे चान्सेस किती आहेत मार्केटमध्ये. या जर कंपन्या बुडाल्या तर आपली पूर्ण इकॉनॉमिक कोलॅप्स होते. त्यामुळे कंपन्याही बुडणार नाहीत आणि तुमचे पैसे बुडणार नाहीत. तुमचे पैसे 100% सेफ असणार आहेत. फक्त तुम्हाला मार्केटमध्ये टाईम द्यायचा आहे. शॉर्ट टर्ममध्ये वोलटाईल असते. तुम्ही 1 लाख रुपये इन्व्हेस्ट केलात, मार्केट 10% पडलं, 10,000, 15,000, 5,000 प्लस मायनस होत राहतात. पण तुम्ही ज्यावेळेला 4 ते 5 वर्षापेक्षा जास्त टाईम मार्केटला द्याल त्यावेळेला तर बँक्स ग्रो होणार आहेत, IT कंपन्या ग्रो होणार आहेत, पॉवर सेक्टरच्या कंपन्या ग्रो होणार आहेत. त्यामुळं मार्केटमध्ये सर्व कंपन्या ग्रो होतील, फक्त त्यांना टाईम द्यायला पाहिजे आणि नक्की तुमची वेल्थ बनेल आणि पैसेसुद्धा सिक्युअर राहतील. त्यामुळं स्टे इन्व्हेस्टेड. Thank you.